नमस्कार, SBN मराठीच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. दिवसभरात घडलेल्या घटनांचा या बुलेटिनमध्ये आपण सडेतोड आणि पारदर्शक आढावा घेणार आहोत. बुलेटिनला सुरुवात करूयात हेडलाईन्सने. राज्यभरात महाराष्ट्र दिनाचा उत्साह. सांगलीत क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्याला अभिवादन करण्याच्या कार्यक्रमास लोकप्रतिनिधी आणि प्रशासनानं फिरवली पाठ. स्वातंत्र्य सैनिकांमध्ये तीव्र नाराजी. उजनी धरणात बुडालेल्या चारही डॉक्टरांचे मृतदेह दुसऱ्या दिवशी सापडले. बोट उलटल्यानं घडली दुर्घटना. मच्छीमार व स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीमुळे 6 जण बचावले. सांगली बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना 5 रुपयात जेवण सुरू. लवकरच बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना मतदानाचा अधिकार देणार, मंत्री सुभाष देशमुख यांचं प्रतिपादन. सांगलीत महाराष्ट्र दिनी राज्यातील पहिल्या मजूर कट्ट्याचं लोकार्पण. नगरसेवक शेखर माने यांच्या पाठपुराव्यामुळे शेकडो मजुरांना मिळालं छत. महापालिकेची मजुरांना अनोखी भेट. आणि मिरजेत विवाहित महिलेनं स्वतःला पेटवून घेऊन केली आत्महत्या. नातेवाईकांनी पतीला दिला चोप व घरावर केली दगडफेक. पतीला अटक.